कसं आहे माहिती आहे का, कोणीसुद्धा आपला व्यवसाय वाढवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या जाहिराती करत असतं आणि त्या जाहिराती करत असताना काही काही ऑफरसुद्धा देत असतं. म्हणजे कोणी मान्सून ऑफर देतं आहे, कोणी उन्हाळ्याची ऑफर देतं आहे, कोणी हिवाळ्याची ऑफर देतं आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या ऑफर देत आहेत. आणि त्या ऑफर आता सोशल मीडियावर येऊ लागल्या आहेत आणि त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून काही ऑफर हे मोठ्या प्रमाणात व्हायरलसुद्धा होत आहेत. आता सध्या सोशल मीडियावर एक जाहिरात व्हायरल होती आणि त्यामध्ये लिहिलेलं आहे की तुमची जुनी बायको आणा आणि नवी बायको घेऊन जा. आता ही सगळी जाहिरात पाहिल्यानंतर अनेक जण गोंधळात पडले. आता जुनी बायको देऊन नवीन बायको कशी आणायची, नवीन बायको आणलेली कशी असेल, काय असेल आणि यासाठी नेमका किती खर्च येईल, असे वेगवेगळे प्रश्न अनेकांना पडले आणि त्यामध्ये तसे त्यांनी कमेंटच्या माध्यमातून उत्तरंसुद्धा दिले, तर काही जणांनी प्रश्न देखील विचारले. आता नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण, खरंच जुनी बायको देऊन नवी बायको आणायची आहे का, काय प्रकरण आहे हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपली चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, आता सोशल मीडिया म्हणलं की सोशल मीडियावर नवनवीन वेगवेगळ्या गोष्टी व्हायरल होतात, कोणी कधी काय ऑफर देईल हे सुद्धा सांगता येत नाही. मग अशाच पद्धतीची एक ऑफर सध्या सोशल मीडियावर व्हायरल होती आणि त्या ऑफरमध्ये आपला ठळकपणे दिसतंय की जुनी बायको घेऊन या आणि नवी बायको घेऊन जा अशी जाहिरात दिसते. पण मात्र ती जाहिरात हिंदीमध्ये आहे, ती तुम्हाला मी मराठीमध्ये सांगतोय. आणि मराठीमध्ये सांगत असताना त्याच्यामध्ये खाली त्या व्यक्तीचा नंबरसुद्धा दिलेला आहे, त्यांना ती स्कीमसुद्धा दिलेली आहे, त्याचं सर्व्हिसिंग त्यांची जी आहे त्या सर्व्हिसचं नाव देखील टाकलेलं आहे. आणि ही जाहिरात सध्या सोशल मीडियावर म्हणजे इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होती. मग अनेक जण म्हणतायत की बायको बदलण्यासाठी किती पैसे लागतील, काय लागतील, त्याने तारीख कधी आहे, काय आहे, ते वयाचा काही फरक आहे का, असे वेगवेगळे प्रश्न लोकांनी कमेंटमध्ये विचारायला सुरुवात केली. तर काही काही जण मोठ्या प्रमाणात खुश झाले की आधीच बायको वैतागलो आहे, आधीच बायको भांडकुदळा आहे, अशी आहे तशी आहे, बरं जरा ऑफर निघली हे देऊन ती आणू आणि ती तशीच निघली तर मग काय करावं काही समजत नाही, अशा वेगवेगळ्या कमेंट दिल्या. पण मात्र जेव्हा आपण त्या बातमीची त्या पोस्टची सत्यता तपासली आणि त्या एकदम त्याचं निरीक्षण केलं किंवा त्या कमेंट तपासून पाहिल्या तेव्हा एक गोष्ट समजली की ही जी जाहिरात आहे ती जाहिरात खरी आहे, ती जाहिरात अजिबात खोटी नाही. पण मात्र ती जी जाहिरात आहे ती जाहिरात आहे एका ब्युटी पार्लरची आणि त्या ब्युटी पार्लरवाल्यानं त्या ठिकाणी, आता ब्युटी पार्लरवाला आहे का ब्युटी पार्लरवाली आहे त्यावर फोन केल्यानंतर समजेल, पण मात्र त्यांनी काढलेली ही एक ऑफर आहे, मान्सून धमाका आहे आणि त्यामध्ये लिहिलेले आहे की तुमची जुनी बायको आणा आणि नवी घेऊन जा, म्हणजे तिला जशी आहे तशी आणा, आम्ही तिला नवीन करू, मेकअप करू, तिची ड्रेसिंग करू, हेअरस्टाईल करू, तिचं सगळं रंगरूप बदलून टाकू आणि मग तुम्हाला ती वापस देऊ आणि त्याच्यासाठी लागणारा जो खर्च आहे तो खर्च मात्र तुम्हाला द्यावा लागेल, असं सुद्धा त्या ठिकाणी ठळकपणानं सांगितलेलं आहे. ज्या पद्धतीनं आपण एखादी जुनी गाडी नेतो आणि तिला नवी करून वापस आणतो त्याच पद्धतीची ही स्कीम आहे, पण मात्र त्यानं वेगळा त्या ठिकाणी तरीका वापरून वेगळ्या पद्धतीची जाहिरात करून सोशल मीडियावर आकर्षण स्वतःकडं करून घेतलेलं आहे, म्हणून तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो. आता कोण कशा पद्धतीची जाहिरात करेल, काय करेल हे तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर समजला असेल. आता हा व्हिडिओ पाहून तुम्हाला नेमकं काय वाटलं? खरंच अशा पद्धतीची ऑफर असेल का? जर ही ऑफर ब्युटी पार्लरची नसली असती आणि खरोखर ऑफर असली असती तर तुम्ही काय केलं असतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.